पहिली संधी म्हणजे लक्षित कल्याणकारी योजना म्हणजेच टार्गेटेड वेलफेअर स्कीम्स. बिहारच्या सर्वेक्षणातून असे निदर्शनास आले की दोन पॉईंट दोन कोटी लोक सामाजिक सुरक्षा योजनांमधून बाहेर राहिले, कारण सरकारकडे त्यांची अचूक माहितीच नव्हती. जर हे आकडे आधार पडताळणी आणि बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक यांच्याशी जोडले गेले तर योजनांमधील गळती थांबवून लाभ योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचतील. दुसरी संधी म्हणजे तर्कसुसंगत आरक्षण. नवीन जनगणनेमुळे आरक्षण कोटा आजच्या लोकसंख्येनुसार अद्ययावत करता येईल. यामुळे ओबीसींचे उपवर्गीकरणही शक्य होईल. दोन हजार सतरा साली कलम तीनशे चाळीस अंतर्गत स्थापन झालेल्या जी रोहिणी आयोगानुसार ओबीसीतील क्रिमी लेअरमुळे गरीब उपसमूहांना न्याय मिळत नाही, हे चित्र बदलू शकेल. तिसरी संधी म्हणजे प्रत्येक क्षेत्रात पुराव्यावर आधारित प्रशासन म्हणजेच एव्हिडन्स बेस्ड गव्हर्नन्स. जसे सच्चर समितीने धार्मिक आकडेवारीच्या आधारावर मुस्लिमांसाठी कौशल्य, शिष्यवृत्ती अशा योजनांची आखणी केली, तशी जाती जनगणना दुर्लक्षित समुदायांसाठीही करता येईल. चौथी संधी आहे ती म्हणजे तळागाळात लोकशाहीचे मूल्य सखोल होणे. त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाल्यानंतर पंचायत आणि नगरपालिका स्तरावरील आरक्षण स्थानिक जातीय आकडेवारीच्या अभावी अडचणीत आले आहे. अद्ययावत आकडेवारी यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल.